Hello, हाय, मी आलेलो आहे आज पनवेलमध्ये आणि पनवेलमध्ये आपण दोन ठिकाणं बघणार आहोत. एक आहे रामेश्वर मंदिर आणि दुसरं आहे बल्लाळेश्वर शंकर मंदिर. ही खूप प्राचीन अशी मंदिरे आहेत आणि ती वडाळा तलाव या परिसरामध्येच आहेत पनवेलमध्ये. चला बघूया माझ्याबरोबर रामेश्वर मंदिर आणि बल्लाळेश्वर शंकर मंदिर.
पेशवे काळामध्ये बांधले गेलेले साधारण 400 वर्ष इतकं जुनं असलेलं बल्लाळेश्वर महादेव मंदिर आपण आज बघणार आहोत. आणि त्याच्यासमोरच वडाळे तलाव आहे आणि त्या वडाळे तलावाच्या बाजूला रामेश्वर मंदिर आहे. अशी सर्व ठिकाणं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पनवेल शहरामध्ये जुने असे 6 तलाव आहेत. त्यातील वडाळा तलाव, विशराळे तलाव, कृष्णाळे तलाव, देवाळे तलाव, लेंडाळे तलाव आणि दुधोळे तलाव अशी या तलावांची नावे आहेत. बल्लाळेश्वर महादेव मंदिर बांधताना लाकूड आणि दगड यांचा जास्तीत जास्त वापर करून मंदिर बांधलेलं आहे. सुरुवातीलाच आपण एक छोटंसं दत्त मंदिर बघूया. मंदिराच्या डावीकडे आहे आणि गुरु दत्तात्रयांचे दर्शन घेऊया. सुंदर अशी संगमरवरातील एक मूर्त आपल्याला बघायला मिळेल. आता बरीच डागडुजी झालेली आहे, परंतु मुख्य मंदिर हे दगडामधलेच आहे. हे बघा, समोर दिसत आहे मुख्य मंदिर हे दगडी आहे. आणि आता आपण मंदिरात जाता जाता डावीकडच्या बाजूस एक रामाचं छोटंसं मंदिर आहे. पूर्ण लाकडी देवघर आहे आणि आतमध्ये राम, लक्ष्मण, सीता यांच्या संगमरवरामध्ये कोरलेल्या सुंदर अशा 3 मूर्ती आहेत. बल्लाळेश्वर महादेव मंदिर पेशवे काळात बाळाजी कृष्णा बापट यांनी बांधल्याचा उल्लेख आढळतो. नंदीसाठी स्वतंत्र नंदी मंडप बांधलेला आहे. पेशवे काळानंतर श्री बापट, श्री गुळवे व श्री फडके यांनी मंदिर व मंदिरासमोरील वडाळे तलाव यांची दुरुस्ती देखील केली होती. गर्भगृहाच्या बाहेरील बाजूस वेगवेगळ्या देवदेवतांची शिल्पे कोरली आहेत. खूप सुंदर अशी शिल्पे आपल्याला समोरच दिसत आहेत. या मंदिराची दर्शनाची वेळ आहे फक्त सकाळी 5:30 ते सकाळी 10 वाजेपर्यंतच आहे. तुम्ही कधी पनवेल शहराच्या मध्यभागी जुना पनवेल या ठिकाणी आलेला असाल तर ह्या प्राचीन मंदिराचे दर्शन नक्कीच घ्या. खूप सुंदर मंदिर आहे. जुन्या पनवेलमध्ये धुतपापेश्वर कंपनीच्या समोर आणि वडाळे तलावाच्याच बाजूला हे बल्लाळेश्वर आणि रामेश्वर अशी मंदिरे आहेत. आता आपण श्री बल्लाळेश्वर महादेव मंदिराचे शंकराच्या पिंडीचे दर्शन घेऊया. मागील बाजूस पार्वती देवी विराजमान आहेत. गर्भगृहाच्या बाहेरील बाजूस कोनाड्यामध्ये गणपती आणि विष्णू अशी शिल्पे आहेत. त्यांच्यावरतीच गजांत लक्ष्मीचे सुंदर असे शिल्प देखील आपल्याला बघायला मिळेल आणि दोन्ही मूर्ती ह्या संगमरवरामध्ये कोरल्या आहेत. फार सुंदर असं गजांत लक्ष्मीचं शिल्प देखील आपण याच ठिकाणी बघूया.
बल्लाळेश्वर महादेव मंदिराचे दर्शन घेऊन झाल्यानंतर त्याच्याच बाजूला श्री रामेश्वर मंदिर म्हणून शंकराचे दुसरे एक प्राचीन असे मंदिर आहे. वडाळा तलावाच्या बाजूलाच हे मंदिर आहे. या देखील मंदिराचे आपण दर्शन घेऊया. पनवेलचे प्राचीन नाव पन्नकपल्ली व यादवांच्या काळामध्ये पनवेलचा उल्लेख पण्यवेळा असा मिळतो. शिवरायांच्या काळामध्ये पनवेलचा उल्लेख पणवल्ली असा देखील उल्लेख मिळतो. पेशवे काळामध्ये बांधली गेलेली श्री बल्लाळेश्वर महादेव मंदिर आणि श्री रामेश्वर महादेव मंदिर ही दोन्ही शंकराची मंदिरं खूपच सुंदर आणि प्राचीन आहेत. तुम्ही ह्या भागात आलेला असाल तर नक्कीच दर्शन घ्या, खूप सुंदर मंदिर आहेत. या रामेश्वर मंदिराचे सभामंडप हे अलीकडच्या काळात नवीन बांधकाम केलेले आहे, परंतु गर्भगृह आहे हे दगडी आहे आणि जुने आहे. आता आपण श्री देव रामेश्वर यांच्या शंकराच्या पिंडीचे दर्शन घेऊया. मागील बाजूस पार्वती देवी विराजमान आहेत. बाहेरील बाजू एका कोनाड्यामध्ये गणपती बाप्पा आणि दुसऱ्या कोनाड्यामध्ये हनुमान विराजमान आहेत. या दोन्ही मंदिरांमधील वेगवेगळे सण आणि उत्सव पनवेलमधील भाविक मोठी गर्दी करून साजरे करतात.
बल्लाळेश्वर शंकर मंदिर आणि रामेश्वर मंदिर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.